तर बघू शकता. हाय मित्रांनो, तर आज परत एकदा आलेलो आहे आपण इंद्रायणी नदीला मासे पकडायला. तर बघू शकता पाठीमागे इंद्रायणी नदी आहे आणि या साईडला बघू शकता आईन पप्पा बसलेले आहे. तर तुम्हाला दाखवतो काय काय लावायला आणलेलं आहे ते गळाला. तर बाजरीची भाकर आहे आणि इथं तांदळाची भाकर आहे आणि बघू शकता पीठ पण मळून घेतलेलं आहे. तर हे 3 गळाला 3 प्रकारचे खाद्य लावणार आहे. तर बघूया आपल्याला कोणत्या याला मासे लागतात ते, तर लावून दाखवणार. इकडे कडेला बाजरीची भाकर आहे आणि इथं मध्ये तांदळाची भाकर आहे, बघू शकता. इथं पीठ लावलेलं आहे, बघू शकता. तर 3 गळाला 3 प्रकारचे खाद्य लावल्यात. तर बघूया आपल्याला कोणत्या गळाला मासे लागतात ते, तर तुम्हाला दाखवणार आहे मासे लागले तर. तर तुम्ही बघू शकता रोड आणलेला होता मी, तर बघू शकता रोड आणलेला आहे, त्याला मासा बघू शकता. तर मासा बघू शकता, शिंगट्या मासा लागलेला आहे आपल्याला. तर बघू शकता शिंगट्या मासा लागलेला आहे आपल्याला रोडला, तर तो पिटावा लागलेला आहे.
तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर बघू शकता पप्पांना मासा लागलेला आहे एक. तर बघू शकता गुगळी मासा लागलेला आहे. तर बघू शकता साईज पण मस्त आहे गुगळीची. इकडे पप्पांनी मासा धरलेला आहे, तर तुम्हाला जाऊन दाखवतो. तर बघू शकता चांगल्या साईजची चिलापी लागलेली आहे आपल्याला गळाला. तर पप्पांनी पकडलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर चांगल्या साईजचे, मोठ्या साईजचे बघू शकता. तर तुम्ही बघू शकता प्रत्येक शिंगट्या मासा लागलेला आहे आपल्याला. चांगल्या साईजचा पण आहे शिंगट्या मासा, बघू शकता तुम्ही. तर साईज बघू शकता शिंगट्या माशाचे, चांगल्या साईजचा आहे तो. तर तिकडं पप्पा आहे, तर त्यांना मासा लागलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता परत एक आपल्याला लागलेले आहे गुगळे. तर बघू शकता जरा बारक्या साईजची आहे, ती मागाची मोठी होती आणि जरा बारक्या साईजची आहे, बघू शकता. तर तुम्ही बघू शकता मासा लागलेला आहे आपल्याला. तर बघू शकता शिंगट्या मासा येतो. तर चांगल्या साईजचा शिंगट्या मासा लागलेला आहे आपल्याला आणि तो पिटाव लागलेला आहे, बघू शकता. तर बघू शकता आपल्याला परत एक मासा लागलेला आहे. तर बघू शकता रोडने पकडलेला आहे तो, तर रोड आणलेला आहे, बघू शकता आम्ही. आणि बघू शकता मासा, तर शिंगटे मासा लागलेला आहे चांगल्या साईजचा. तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता चांगल्या साईजचा शिंगटे मासा आहे, मस्त अशी साईज आहे, बघू शकता तुम्ही शिंगट्याची. तर बघू शकता पप्पांना परत एक चिलापी लागलेली आहे.
तर बघू शकता साईज बघू शकता चिलापीची कसली जबरदस्त आहे ती. तर मस्त मोठ्या साईजच्या चिलाप्या लागतात आपल्याला. तर बघू शकता परत एक चिलापी लागलेली आहे आपल्याला. तर बघू शकता मीडियम साईजची आहे, जास्ती मोठी पण नाही, मीडियम साईजची आहे, बघू शकता. तर हाय मीडियम साईजची पण चांगली चिलापी आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता परत एकदा चिलापी लागलेली आहे आपल्याला. तर तुम्हाला इकडं साईडला घेऊन दाखवतो गळ कुठं लागलाय तो तिला. तर तुम्ही बघू शकता गळ कुठं लागलाय तो. तर वरती पाठीवर लागलेला आहे गळ, बघू शकता. तर ते अडकून आलेले आहे गळाला. तर बारक्या साईजची चिलापी आहे, बघू शकता तुम्ही. तर तिकडे गांजवा ठेवलाय, तर त्याच्यामध्ये चिलापी ठेवायची. तर तिकडे जाऊया. तर बघू शकता इथं आई बसलेले आहे गळ टाकून आणि इकडं पप्पा आहे, बघू शकता. तर गळ टाकून बसले ते पण. आणि इथं ठेवलेले आहे, बघू शकता तुम्ही गांजवामध्ये मासे आम्ही. तर याच्यामध्ये ठेवून घेतो चिलापी. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ठेवून घेतलाय मी मासा. आणि बघू शकता एवढे चिलाप्या पकडल्यात आम्ही. गुगळे मासे पण आहे आणि शिंगटे मासे पण आहे भेटलेले आपल्याला, आणि चिलाप्या पण आहे, बघू शकता तुम्ही. तर बघूया अजून किती भेटतात ते. तर तुम्हाला शेवटला दाखवणार आहे किती भेटतात ते आम्हाला चिलाप्या. तर बघूया इकडं नदीमध्ये गळ टाकून आपल्याला भेटतात की नाही ते. जर भेटले तर तुम्हाला दाखवणार आहे पुढं पण. तिकडं पापांना चिलापी लागलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो जाऊन. तर पाण्यामध्ये तर बघू शकता चिलापी. तर बघू शकता पप्पांनी पकडलेले आहे चिलापी, चांगल्या साईजचे बघू शकता. तर तुम्ही बघू शकता परत एक चिलापी लागलेली आहे आपल्याला. तर बघू शकता परत एक चिलापी लागलेली आहे आपल्याला. तर चांगल्या साईजचे बघू शकता, जरा मीडियम साईज आहे पण चांगले आहे, बघू शकता चांगल्या साईजचे. तर तिकडे पप्पांना चिलापी लागलेली आहे, तर तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. तर बघू शकता चांगल्या साईजची चिलापी लागलेली आहे पापांना पण. तर तिकडे आईला मासा लागलाय, तर तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. तर बघू शकता चिलापी मासा येतो आणि अख्ख्या दिवसातून आता मासा लागलेला आहे आईला. तर बघू शकता लोकेशन नदीचं. तर बघू शकता कसलं भारी दिसतंय इकडं. तर इकडं आम्ही गळ टाकतोय, बघू शकता. तर तिकडं टाकतोय गळ. तर गळ टाकणार आहे अजून, तर लागले तर दाखवणार आहे तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता परत एक चिलापी लागलेली आहे आपल्याला.
तर बघू शकता चिलापीची साईज बघू शकता, चांगली साईज भेटलेली आपल्याला आता चिलापीची. तर तुम्ही बघू शकता अजून एक मासा धरलेला आहे रोडने. तर बघू शकता, तर बघू शकता मासा कोणता आहे तो. तर बघू शकता कानुसा मासा लागलेला आहे आपल्याला. तर बघू शकता चांगल्या साईजचा कानुसा मासा लागलाय, जरा मिडियमच साईज आहे. तर बघू शकता. तर तुम्ही बघू शकता परत एक चिलापी लागलेली आहे आपल्याला. तर बघू शकता चांगल्या साईजची चिलापी आहे. तर बघू शकता पापांना तिकडे एक चिलापी लागलेली आहे, तर तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. तर बघू शकता पापांना पण चांगल्या साईजची चिलापी लागलेली आहे, भाकरीवर लागलेली आहे ती बघू शकता. तर आता निघालोय मार्केटला, मच्छी मार्केटला जाणार आहे. तर मासे दाखवतो तुम्हाला किती धरले ते आम्ही.
छान.
बघू शकता मासे धरलेले आम्ही. तर चिलापी मासे आणि शिंगटे मासे आणि गोगळे मासे आणि एक कानुसा मासा आहे. तर बघू शकता 4 प्रकारचे मासे गावलेले आहे आपल्याला.
आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.